तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीचे क्वार्टर 4चे जे काही रिझल्ट्स आहेत मित्रांनो, ते फायनली ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत. कालच ह्या ठिकाणी हे रिझल्ट्स अनाऊन्स झालेले आहेत. आणि मित्रांनो, कंपनीने कशा पद्धतीने परफॉर्मन्स ह्या ठिकाणी दाखवलेले आहे त्याविषयी आपण चर्चा करू. ओके, सो 1156 रुपये मित्रांनो कालच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राईस होतं. आता ह्या वर्षी मित्रांनो ह्या क्वार्टरमध्ये जे काही एक्सपर्ट्स होते किंवा ब्रोकर्स होते त्यांनी असं एक्सपेक्टेशन ठेवलं होतं की कंपनी काय करेल, 8,330 कोटी रुपयांचा रेव्हेन्यू ह्या ठिकाणी काय करेल, जनरेट करेल मार्चच्या क्वार्टरमध्ये. सो त्या एक्सपेक्टेशनवरती कंपनी ह्या ठिकाणी परफॉर्म करू शकलेली आहे का, त्याविषयी आपण थोडीशी डिस्कशन करूया. तर आता मार्च क्वार्टरचा जर तुम्ही परफॉर्मन्स पाहिला तर तुम्ही स्पष्ट बघू शकता 8,528 कोटी रुपयांचा मित्रांनो काय झालेला आहे, रेव्हेन्यू झालेला आहे. म्हणजे जी काही एक्सपेक्टेशन होती ब्रोकरची त्याला काय केलेलं आहे, आउट परफॉर्म ह्या ठिकाणी केलेला आहे ह्या कंपनीने, जी की एक चांगली गोष्ट आहे. जर तुम्ही खर्चांचा विचार केलात मित्रांनो, 6,530 कोटींचे खर्च आहेत मागील क्वार्टरपेक्षा आणि त्याच्याही मागील क्वार्टरपेक्षा तुम्ही बघितलं तर इयर ऑन इयर बेसिस आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिस ह्या ठिकाणी खर्च वाढलेले आहेत. पण एक चांगली गोष्ट ही आहे की क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवरती आणि इयर ऑन इयर बेसिसवरती ह्या ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो, रेव्हेन्यूसुद्धा आपल्याला काय होतंय, वाढताना ह्या ठिकाणी कुठे ना कुठे दिसत आहे, जी एक चांगली गोष्ट ह्या ठिकाणी आपल्याला वाटते. चला आता आपण बघूया की कंपनीचा नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. कंपनीचा नेट प्रॉफिट मित्रांनो 1,587 कोटी झालेला आहे, जो मागील वर्षी मागील क्वार्टरमध्ये 1,404 कोटी रुपयांचा ह्या ठिकाणी होता. So quarter on quarter net प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला कुठेतरी ग्रोथ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑदर इन्कमचा जर विचार केला मित्रांनो, आणखी एक चांगली गोष्ट ही आहे की कंपनीचा जो ऑदर इन्कम आहे तो सुद्धा क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवरती वाढताना आपल्याला कुठे ना कुठे दिसत आहे. आता जर इयरली स्टेटमेंटचा जर आपण विचार केला, PNL स्टेटमेंटचा आपण विचार केला तर इयरली बेसिसवरती तुम्ही बघू शकता 32,644 कोटींचा या ठिकाणी रेव्हेन्यू झालेला आहे. ओके, 24,097 कोटी रुपयांचे मित्रांनो खर्च ह्या ठिकाणी झालेले आहेत. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला 5,725 कोटींचा नेट प्रॉफिट या ठिकाणी झालेला आहे. So year on year net profit, sales म्हणा किंवा जे काही मित्रांनो अदर इन्कम्स आहेत, ओके, इव्हन तुम्ही अदर इन्कमसुद्धा बघू शकता, त्याच्यामध्ये मित्रांनो कंटिन्युअसली आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. सो कंपनीचे म्हणजे तुम्ही म्हणू शकता की पाचीच्या पाची बोटं तुपात आहेत असं तुम्ही थोडक्यात म्हणू शकता. अत्यंत चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स या ठिकाणी कंपनी करताना आपल्याला दिसते. आता जर आपण विचार केलात मित्रांनो, यांच्या क्वार्टरली रिझल्ट्समध्ये यांनी काय अनाऊन्समेंट केलेलं आहेत का, सो कोणत्याही पद्धतीचा बोनस स्प्लिट किंवा कोणत्याही पद्धतीचा डिव्हिडंड ह्या ठिकाणी सध्या तरी यांनी अनाऊन्स केलेला नाही आहे. पण जर ते अनाऊन्स केला तर मी डेफिनेटली त्यावर एक व्हिडिओ बनवेन. आता आपण बघूया की टेक्निकली हा स्टॉक मित्रांनो सध्या कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतो. सो बघा मित्रांनो, जो काही यांनी लो लावला होता क्वार्टरली रिझल्टच्या अगोदर एक साधारणतः 1020चा लो लावलेला होता आणि त्यातून एक चांगली रिकव्हरी ह्या स्टॉकने केलेली आहे. ओके, आणि मित्रांनो ह्याच्यासाठी जो आता सध्या इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे, ओके, तो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल काय आहे मी ह्या ठिकाणी लिहून ठेवतो, 1105 रुपये. ओके, ते एक साधारणतः 1000 84 रुपये. हा जो काही झोन आहे तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं काम करणार आहे. जर ह्या सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक तुम्हाला भेटत असेल मित्रांनो, तुम्ही ह्या ठिकाणी बाय करू शकता. आता इतक्या निगेटिव्ह मार्केटमध्ये सुद्धा मित्रांनो कंपनीचा जो काही स्टॉक आहे तो ह्या ठिकाणी एकदम साईडवेज रेंजमध्ये आहे असं आपल्याला दिसतंय, जी की एक चांगली गोष्ट आहे. खूप जास्त निगेटिव्ह मोमेंटम ह्यामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. हां, आता अर्थातच लाईफ टाईम हायवरून हा स्टॉक मित्रांनो खाली गेला, कारण 26,000चा एक हाय निफ्टीने ह्या ठिकाणी लावलेला होता, त्यामुळे तो खाली आल्यानंतर स्टॉकमध्ये सुद्धा काय झालं मित्रांनो, थोडंसं करेक्शन आपल्याला पाहायला मिळालं. पण भिण्याची गरज नाही आहे. सध्या एका चांगल्या सपोर्ट लेवलला हा स्टॉक काय करतोय मित्रांनो, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की रिस्पेक्ट करतोय. सो जर तुम्हाला ह्या ठिकाणी खरेदी करायची असेल, सो माझ्या मते 1105 आणि 1084, ओके, हे जे काही लेवल आहेत मित्रांनो ते ह्यासाठी एक चांगले लेवल्स आहेत. त्या लेवलवरती जर हा स्टॉक तुम्हाला भेटत असेल, अगेन तुम्ही ह्या ठिकाणी खरेदीदारी करू शकता आणि एक लॉंग टर्मसाठी किंवा शॉर्ट टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने 2 ते 3 महिन्यासाठी तुम्ही काय करू शकता, हा स्टॉक होल्ड करू शकता. एक चांगली रिटर्न्स आपल्याला मिळण्याची ह्या ठिकाणी काय अपेक्षा आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर ते व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.